आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
अजितदादांच्या पक्षाची महायुतीला वगळून थेट घोषणा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा झाल्यापासून राजकीय घडामोडी वाढल्या आहेत. जिल्हा पातळीवरील राजकारणाला तर चांगलाच वेग आला आहे. नेते, आमदार, मंत्री आपापल्या मतदारसंघातली नगरपंचायत, नगर परिषद जिंकण्यासाठी पूर्ण ताकद लावत आहेत. प्रसंगी महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेत आहेत. असे असताना आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी मोठे विधान केले आहे. त्यांच्या माहितीनुसार आता महायुतीचे तिन्ही पक्ष एकमेकांविरोधात निवडणूक लढवणार आहेत. नेमकी काय माहिती समोर आली आहे? मिळालेल्या माहितीनुसार महायुतीमधील महत्त्वाचा मानला जाणारा राष्ट्रवादी हा घटक पक्ष भंडारा जिल्ह्यात एकत्र निवडणूक लढवणार आहे, अशी माहिती प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सर्वच ठिकाणी युती करून निवडणूक लढवली तर आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देणे शक्य होणार नाही, असे म्हणत त्यांनी एकला चलोरेचे संकेत दिले आहेत. काही ठिकाणी स्थानिक पातळीवर युतीचे गणित जुळून आले तर एकत्र लढणे शक्य होईल. आमच्या महायुतीतील तिन्ही घटक पक्षांचे कार्यकर्ते हे उत्सुक आहेत. 9 वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या आहेत. स्वाभाविकच आहे की इच्छुकांची खूप गर्दी असते. महायुतीचे तिन्ही पक्ष एकत्र लढले तर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकणार नाही, असे प्रफुल्ल पटेल म्हणाले. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.